4 वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार, नवी मुंबईतील एनआयआर परिसरातील शाळेवर पालकांचा मोर्चा. सीवूड्स येथील एका शाळेत 4 वर्षाच्या बालकावर झालेल्या कथित लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या धक्कादायक घटनेनंतर संतप्त पालकांनी शाळेसमोर शांततापूर्ण आक्रोश मोर्चा काढला. पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांनाही या प्रकरणात सह आरोपी बनवण्याची जोरदार मागणी केली आहे. त्यांच्या मते शाळा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि दुर्लक्षामुळेच ही घटना घडली. त्यामुळे फक्त आरोपीच नव्हे तर मुख्याध्यापक तसेच इतर जबाबदार अधिकाऱ्यांवरही कडक कारवाई व्हावी अशी पालकांची मागणी आहे. त्या आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही सक्रिय सहभाग घेतला असून पालकांच्या सर्व मागण्यांना मनसेने ठाम पाठिंबा दिला आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.